प्रकाश आंबेडकर आणि गुणरत्न सदावर्तेंवर साताऱ्यात गुन्हा दाखल. छत्रपतींबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी केला गुन्हा दाखल. मराठा संघटनांचा उद्याचा राज्यव्यापी बंद मागे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर निर्णय. मात्र एमपीएससीची परीक्षा रद्द करण्यासाठी मराठा संघटना आग्रही. आई भवानीच्या आशीर्वादानं तुळजापुरातनं मराठ्यांचे राज्यव्यापी ठोक मोर्चा पर्व 3 आजपासून सुरू. आंदोलनात छत्रपती संभाजी राजे होणार सहभागी. मराठीत बोलण्यास नकार देणाऱ्या सराफाला मनसेकडून मारहाण. सराफाला मराठीत मागायला लावली लेखिका शोभा देशपांडेंची माफी. माजी मंत्री भास्कर जाधवांची गावातल्या मंदिरामध्ये गुंडगिरी. मंदिर कमिटीच्या बैठकीत घुसून मारहाण आणि शिव्यांची लाखोली. अजित पवारांसह 69 जणांना निर्दोषत्व देण्याला ईडी आव्हान देणार. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचा क्लोजर रिपोर्ट ईडीनं फेटाळला. टीआरपी घोटाळ्याचे पुरावे आहेत, टीव्हीवरचं ढोंग पोलिसांनी समोर आणला. संजय राऊतांची टीआरपी घोटाळ्यावर प्रतिक्रिया. कोरोनाच्या काळातही सरकारचा भ्रष्टाचार सुरूच, पुरावे घेऊन लवकरच रस्त्यावर उतरू, देवेंद्र फडणवीसांचा सरकारला इशारा. एकनाथ खडसेंनी आमच्या दोन थोबाडीत माराव्यात, पण माध्यमांकडे जाऊन टीका करू नये, चंद्रकांत पाटलांचा खडसेंना सल्ला. माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार विकास महात्मे आणि आमदार गिरीश व्यास यांच्यावर नागपुरात गुन्हा दाखल. राज्य सरकारच्या विरोधात केलं होतं आंदोलन. अजित पवारांनी पुण्यात मेट्रोच्या कामासह कोरोना स्थितीचा घेतला आढावा. फिरत्या ॲग्रो अँब्युलन्सचंही केलं उद्घाटन. सप्तशृंगी देवीची यंदाची नवरात्रोत्सव यात्रा रद्द. दैनंदिन पूजा विधींसाठी पुजाऱ्यांना परवानगी, मात्र इतर सर्व धार्मिक कार्यक्रम रद्द.